ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आळेफाटा येथे गुरुवारी साप्ताहिक आरतीवेळी स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री आप्पासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेशदादा बनकर यांच्या सहकार्याने ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या स्वामी सेवेकऱ्यांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
होनी भजनी तुझ्या देवा विसरतो ही दुनिया सारी. रंगलो तुझ्या नामात, रमलो तुझ्या ध्यानात, हरवलो तुझ्या लोचनी. स्मरुणी तुझेच रूप जन्मोजन्मी माझ्या मनी, लीन झालो तुझ्या चरणी. अक्कलकोटीचा मालक तू, ह्या जगताचा चालक तू. अक्कलकोटीचा मालक तू, आम्हा लेकरांचा पालक तू. हे स्वामी राया राहू दे तुझी माया, हे स्वामी राया दर्शन दे रे देवा. हे स्वामी राया राहू दे तुझी छाया, हे स्वामी राया.